श्री संत ज्ञानेश्वर महाराज समाधी प्रकरण. शके बाराशे अठरा, कार्तिक शुद्ध दशमी. नित्याप्रमाणे ठिकठिकाणाहून संत मंडळी पंढरपुराला जमली होती. आषाढी कार्तिकीच्या यात्रांचा परिपाठ हा पुंडलिकांच्या वेळेपासूनच होता. नामदेवराय आणि त्यांची मंडळी पंढरीसच होती. चोखामेळा मंगळवेढ्याहून आले, विसोबा खेचर औंढ्या नागनाथाहून आले. याप्रमाणेच गोरा कुंभार, जगमित्र नागासाधू, सेना न्हावी इत्यादी सर्व संत मंडळी आपापल्या गावाहून दिंड्या पताका घेऊन नामघोष करीत पंढरीला येऊन पोहोचले. आळंदीवरून निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, सोपानदेव, मुक्ताबाई आणि चांगदेव ही मंडळी आली. ज्ञानेश्वर महाराजांनी संप्रदायाप्रमाणे चंद्रभागेचे स्नान केले, पुंडलिकांचे दर्शन घेतले. देवळामध्ये विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेण्यासाठी ते गेले. त्यांची सर्व संत मंडळामध्ये फार मान्यता होती आणि त्यांच्या दर्शनार्थ हजारो लोकांच्या झुंडी धावत असत. देहोपाधीतून ते केव्हाच मुक्त झाले होते. चारही मुक्ती त्यांच्या पायाशी लोळण घेत होत्या. कोणी पोर मागे, कोणी द्रव्य मागे, कोणी बायको मागे इत्यादी लौकिक उपाधी वाढली. त्यामुळे आता समाधी घेणेच बरे असे त्यांना वाटून त्यांनी संतजनांसमक्ष आपले मनोगत देवाला सांगितले. ज्ञानेश्वर नामदेवादी परमभक्त प्रत्यक्ष सन्मुख पाहून देवास प्रत्यक्षपणे प्रगट होण्याची सहजच इच्छा झाली. देव तुम्हा आम्हाला प्रगट आहे, पण अज्ञानी त्वात्मैव मे मतम ह्या त्याच्याच वचनाप्रमाणे तद्रूप असलेले जे ज्ञानी संत त्यांना तो अप्रकट कसा असेल हो? कोणीही आपले आपल्याला प्रकट असू शकणारच नाही. देव आणि संत एकच आहेत आणि प्रेमसुखासाठी दर्शन देतात. एकपणामध्ये भोग नाही म्हणून भक्तीचा सुख सोहळा भागण्यासाठी देव भक्त होतात. सुवर्ण आणि अलंकार मिळून जसं एक सुवर्णच, चंद्र आणि चांदणी म्हणजेच एक चंद्र, कापूर आणि परिमळ म्हणजेच कापूर, किंवा गोडी आणि गुळ म्हणजे जसा गुळच, त्याप्रमाणे देव आणि भक्त म्हणजे देवच. तुम्ही आम्ही एकमेकांना पाहतो, एकमेकांशी बोलतो, एकमेकांच्या संगतीचे सुख भोगतो. असाच व्यवहार देव आणि भक्ताचा असतो. ज्ञानेश्वरांनी नामदेवा आदी भक्तांसमक्ष पांडुरंगाला आपला समाधी घेण्याचा मनोदय सांगितला तेव्हा देवांनी, बापा ज्ञानसागरा, तू प्रत्यक्ष ज्ञानाची मूर्ती आहेस. तू पदपदांतरांनी स्वानुभव जीवास सोपा करून ठेविला आहेस आणि यानेच माझ्या पूर्ण कृपेस तू पात्र झाला आहेस. बा ज्ञान चक्रवर्ती, तुझी आर्त पूर्ण होईल असे भाषण करून त्यांना कुरवाळले. नामदेव सन्मुखच उभे होते. ज्ञानांजन समाधी घेणार हे पाहून त्यांना महत् दुःख झाले. सर्व संतांनाही त्यांचा वियोग होणार म्हणून फार खेद झाला.
योगाभ्यासाने करचरणतळे जैसे की रानोत्पाळे, पाखाळी व होती डोळे काय सांगू, अशी ती त्यांची दिव्य मूर्ती वारंवार आता दृष्टीला पडणार नाही म्हणून त्यांच्या नेत्रातून घळाघळा अश्रूंचे पाट वाहिले. असो, दशमी प्रस्थानाचा समय, एकादशी जागर उत्साह, द्वादशी क्षीरापती महोत्सव ज्ञानदेव केले. त्रयोदशीला रुक्मिणीने सुहास्ताने ज्ञानरायांना पंचपक्वानांचे जेवण घातले आणि कार्तिक शुद्ध एकादशीस पंढरीस जसा महोत्सव होतो तसाच कार्तिक वद्य एकादशीस तुझ्या प्रित्यर्थ आळंदीला महोत्सव होईल. शुद्ध एकादशी आमची आणि वद्य तुमची असं देवांनी ज्ञानदेवांना वर दिला. तेव्हा संत मंडळींनी आनंदाने टाळी पिटून जय जयकार केला आणि सर्वजण देवासह आळंदीला आले. देव आणि भक्त आळंदीला आले आणि इंद्रायणीचे स्नान करून भक्तांनी नाममंत्राच्या आवृत्तींनी प्रत्यक्ष पूजली मूर्ती विठोबाची. आळंदीस कीर्तन भजनांची गर्दी ओढून राहिली. पभे घालून ज्ञानदेवे जग तारिले कीर्तने, याप्रमाणे ज्ञानदेवांच्याच मार्गाने जाणाऱ्या संतांनी कीर्तनाचा रंग भरून दिला आणि नामघोषाने पंढरीच आळंदीला आणली. देवांनी आळंदीचे महत्त्व नामदेवाला सांगितले. ह्या पुरातन पंचक्रोशीमध्ये प्राचीन काळी अनेक ऋषीमुनींनी तप केले. हे एक शिवक्षेत्र ज्ञानेश्वरांच्या समाधीसाठी योग्य स्थान आहे आणि यापुढे ज्ञानेश्वरांच्या समाधीमुळेच या क्षेत्राचा महिमा वाढणार आहे असे देव म्हणाले. देवभक्त सर्व सिद्धेश्वर लिंगापाशी आले. सोपानदेवांनी पांडुरंगाच्या चरणी मिठी घातली. देवांनी त्यांचे समाधान केले. निवृत्तीनाथांची उन्मन अवस्थेमध्ये सात जन्म बैठक होती. तव निवृत्तीसी उन्मनी बैसका होती सप्तजन्मी, ते पालटोनी तत्क्षणी मूर्ती ते न्याहाळी. ज्ञानदेवांनी गुरुचरण रजे मन निमग्न केले. सोपानाला प्रेमाने कुरवाळले. विठोबांनी ज्ञानेश्वरांना समाधीमध्ये बसा म्हणून सांगितले. तो देव ऋषिगण सकळ जय जयकार ध्वनी मंजुळा स्तुती स्तोत्रे सकळ नक्षत्रादी गाते. परिसा भागवत आनंदाने डोलू लागले. विठ्ठल कृतकृत्य झाले. पण नामदेव नामा असे शोकाकुलित चरणी रत विठ्ठलाच्या, ज्ञानासारखे रत्न मागू ते न देखो असे म्हणून नामदेव भयभीत झाले. ज्ञानेश्वर समाधीस बसणार तो संत ज्ञानी खरे. हे उपजे आणि नाशे ते मायावश दिसे, एरवी तत्वता वस्तू जे असे ते अविनाशाची. हा वेदांत त्यांनी ज्ञानेश्वरांच्याच मुखातून ऐकलेलाही खरा.
पण प्रत्यक्ष पुढे खेळणारी ही सगुण मूर्ती डोळ्यांपुढून जाणार असं जेव्हा प्रसंग प्राप्त झाला तेव्हा त्यांचे ज्ञान विरघळले. नामदेव म्हणतात, विलाप मांडिला भक्ती खंती करीती त्रिजगती, ज्ञान देवासारखी मूर्ती न देखो म्हणते देवराया. सोपाने घातले लोटांगण, मुक्ताईने धरिले चरण, संत करिता ती स्तवन पांडुरंग रायाचे. नामदेवांनी तर फार कासाविसी केली. ज्ञानदेवांचा वियोग होणार म्हणून त्यांचा जीव फार घाबरा झाला. तीर्थयात्रा प्रसंग त्यांना आठवला. ज्ञानदेवांच्या संगतीमध्ये आपण स्वसुखानुभवाशी कशी मजा मारली, भक्ती ज्ञान वैराग्याच्या काय काय गोष्टी केल्या, तो सर्व प्रकार त्यांच्या डोळ्यांपुढे उभा राहून त्यांचा जीव खालवर होऊ लागला. ज्ञानेश्वर आत्मरूप आहे असे तू ओळख असे देवांनी त्यांना पुष्कळ सांगून पाहिले, पण त्याचा काही परिणाम झाला नाही. निवृत्तीनाथांची नित्य समाधी क्षणभर भंग पावली. बांधल्या तळ्याचा फुटलासे पाट, ओघ बारा वाट मुरडताती, बांधल्या पिंढीचा सुटलासे आळा, तृण रानू माळा पांगलासे. असे होऊन निवृत्तीनाथांनाही क्षणिक खेद झाला. बाळपणी आईबाप सोडून गेले तेव्हाही त्यांना इतके दुःख झाले नव्हते, इतकी दुःख आता यावेळी झाले. ते म्हणाले, माय बापे आम्हा त्यागिले जेव्हा, ऐसे संकट तेव्हा झाले नाही. तेव्हा नामा म्हणे देवा पेटला हुताशन, करा समाधान निवृत्तीचे. ज्ञानेश्वर महाराजांची गुरुनिष्ठा तर अपूर्वच होती. सर्व ज्ञानेश्वरी भर आणि मुख्यतः तेराव्या अध्यायातल्या आचार्योपासनम ह्या पदावर त्यांनी जी प्रेमळ टीका केली आहे ती अमृतानुभवातल्या दोन प्रकरणात निवृत्तीनाथांच्या तात्विक स्वरूपाचे जे गंभीर विवरण केले आहे ते लक्षात घेऊन ह्या अवतारे गुरुशिष्यांचा अखेरचा संवाद नामदेवरायांच्या वाणीने आपण ऐकूयात. नामदेवराय म्हणतात, पुढे ज्ञानेश्वर जोडून या कर, बोलतो उत्तर स्वामी संगे. पाळिले पोशिले चालविला लळा, बा माझ्या कृपाळा निवृत्ती राजा. स्वामीची या योगे झालो स्वरूपाकार, उतरलो पार माया नदी. निवृत्तीने हात उतरिला वदना, त्या गेले निधाना आम्हा लागे. नामा म्हणे देवा देखवे ना मज, ब्रह्मी ज्ञानराजा मिळविला. ओसंडोनी निवृत्ती आलिंगो लागला, अनेकांच्या डोळा अश्रू येते. अमर्यादा कधी केली नाही येणे, शिष्य गुरुपण सिद्धी नेले. गीतार्थाचा अवघा घेतला सोहळा, गुह्य गौप्य माळा लेवविल्या. फेडिली डोळ्यांची अत्यंत पारणी, आता ऐसे कोणी सखे नाही. काढून या गुह्य वेद केले फुल, आठवती बोल मना माझी. नामा म्हणे संत कासावीस सारे, लाविती पदर डोळियासी. सोपानदेव आणि मुक्ताबाई यांच्या दुःखाचे तर वर्णनच नामदेवाला करवले नाही.
आईला मुकणारे पाडसे सैरा धावतात तशी ती ज्ञानदेवा वाचून अनाथ होऊन स्पुंदू स्पुंदू लागली. आम्हा माता पिता नित्य ज्ञानेश्वर, नाही आता थारे विश्रांतीसी. पांडुरंगाने सर्वांचे सांत्वन केले. ऐसे एकोणी श्रीहरी म्हणे धन्य धन्य तुमची वैखरी, जगद उद्धार केला संचरी बावीस वर्ष असता पै. जो जो दिवस उगवला तो तो ज्ञानदेवे सफळ केला, पदपदांतर कथिला जनी आत्माराम संतोषे. पूर्वी अनंत भक्त झाले, पुढेही भविष्य बोलिले, परी ज्ञानदेव सोडविले अपार जीवजंतू. याप्रमाणे ज्ञानेश्वर महाराजांच्या बावीस वर्षांच्या दृश्य चरित्राबद्दल साक्षात पंढरीनाथांनी गौरव केला. धन्य धन्य ते ज्ञानेश्वर. निवृत्ती सोपान मुक्ताबाई यांना प्रसविणारे मातापितर आणि त्यांच्या संगतीच्या महासुखाचा लाभ घेणारे नामदेवादी भक्तराज. धन्य त्यांचे कुळ, धन्य ती आळंदी, धन्य ती मराठी भाषा आणि असल्या नररत्नांना उत्संगावर वाहणारी धन्य ती महाराष्ट्रभूमी. पुरातन आळंदीच्या सिद्ध क्षेत्राचे महात्म्य पूर्वीच मोठे होते, पण ते ज्ञानेश्वरांच्या पुण्यचरित्राने आणि विशेषतः त्यांच्या समाधीने अर्वाचीन काळापर्यंत प्रख्यात झाले होते. आळंदीला इंद्रायणी नदी असून तिच्या काठावर श्री सिद्धेश्वराचे पुरातन स्थान आहे. तिथे सिद्धेश्वराच्या वाम बाजूला अजान वृक्षाच्या छायेखाली एक दोन खणाची गुहा म्हणजे समाधीस्थान ज्ञानेश्वरांनी तयार करवले होते. त्यामध्ये समाधी घेण्यासाठी ते सिद्ध झाले. नामदेवांनी आपल्या मुलांकडून समाधीची जागा झाडवली, स्वच्छ केली. एकादशीला सर्वांनी हरिजागर केला तेव्हा नामदेवांनी कीर्तन केले. द्वादशीला पारणे सोडले. द्वादशीला दोन प्रहर होई तो भोजन होत होते. पिंपळाच्या पारावर ज्ञानेश्वरांनी भक्तजनांसह पारणे सोडले. तिसरे प्रहरी केंदूर येथील भगवत भक्त कान्हू पाठक हे आपल्या परिवारासह ज्ञानेश्वराच्या दर्शनाला आले. सर्व संतांनी त्यांना आग्रह केल्यावरून त्यांनी खिरापतीचे कीर्तन केले. त्रयोदशीच्या दिवशी तुळशीबेल अंथरुळी ज्ञानेश्वर महाराजांचे आसन तयार झाले. शिवाचा नंदी उठून विभाराची शिळा उघडली आणि त्यानंतर ज्ञानदेव बैसले समाधी, पुढे अजान वृक्षनिधी, वामभागी पिंपळ आधी सुवर्णाचा शोभत, निवृत्ती सोपान खेचर ज्ञानदेव मुक्ताई निरंतर, हे उत्तरद्वारासमोर बैसते जाहले. देव म्हणे ज्ञानेश्वरा चंद्र तारा जब दिनकरा, तव तुझी समाधी स्थिरा राहो दे निरंतर. जबवरी हे क्षितिमंडळ, जबवरी हे समुद्र जळ, मग कल्पक्षय यथा काळ माझ्या हृदयी ठसावे. अनेक एक सोपारे ज्ञानदेव ही अक्षरे, जो जप करील निर्धारे त्यासी ज्ञान होईल.
त्यानंतर स्वतः विठ्ठलांनी ज्ञानेश्वरांच्या भावार्थ दीपिका, अमृतानुभव आणि योग वाशिष्ठ या ग्रंथाची स्तुती केली. ज्ञानेश्वरांनी एकशे आठ ओव्यांच्या अखेरचे नमन केले. नमन केल्यानंतर जय जयकारांच्या गर्जनेमध्ये Dnyaneshwar Maharaj समाधीकडे जाण्यासाठी उठले. अवघ्यांनी त्यांना वंदन केले. विठ्ठलांनी त्यांच्या कपाळी केशरीगंध लावून गळ्यामध्ये पुष्पहार घातला. नामदेव वत्सासारखे तळमळू लागले. समाधी स्थानाला प्रदक्षिणा घालून ते आत शिरू लागले तेव्हा स्वतः विठ्ठलांनी त्यांना हात दिला. फार केले कष्ट जगासाठी असे म्हणून प्रेमाने त्यांना आत नेले. सर्वांनी त्यांच्या नावाच्या घोषांनी दशदिशा भरून टाकल्या. त्यांचे गुणानुवाद सर्वजण गाऊ लागले. त्यामध्ये नामा म्हणे आम्ही अनुभवाच्या नौका, पार केले लोका जड मूढा. नामदेवाच्या भाषणाचा भावार्थ हा की यांनी ग्रंथ करून लोकांना तारले असे म्हणण्यापेक्षा स्वानुभवाच्या नौकेतून जड मूढ पार केले असेच म्हणणे योग्य. त्यांचा एक हात विठोबांनी धरला, दुसरा निवृत्तीनाथांनी धरला. दोघांनी त्यांना आसनावर बसवले. ज्ञानदेव म्हणे सुखी केले देवा, पादपद्मी ठेवा निरंतर. तीन वेळा करकमळ जोडून ज्ञानदेवांनी नेत्र मिटले. बाहेर पद्मासन रचुनी, उत्तराभिमुख बैसोनी, जीवी सुखसुनी कर्मयोगाचे, आतु मिनलेनी मनोधर्मे, स्वरूप प्राप्तीशेनी प्रेमे, आपोआप संभ्रमे मिळावया. अशा थाटामध्ये श्री ज्ञानेश्वर महाराज समाधीस बसले. तीन वेळा तेव्हा जोडी येले करकमळ, झाकिले डोळे ज्ञानदेवे, भीममुद्रा डोळा निरंजन मैदान, झाले ब्रह्मपूर्ण ज्ञानदेवे. नामा म्हणे आता लोपला दिनकर, नामा म्हणे आता लोपला दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ. देव आणि निवृत्तीनाथ बाहेर आले आणि घाती येली शिळा समाधीशी. सर्व संतांनी समाधीवर सुमने वाहिली. नामदेवांनी प्रेमपीडा भरणे पूजा केली. नऊ दिवस संतांनी समाधीजवळ श्री सिद्धलिंगासमोर कीर्तन महोत्सव केला. मार्गशीर्ष शुद्ध दशमीला भोजन समारंभ झाला. त्रयोदशीला संत आपापल्या गावी गेले आणि श्री संत ज्ञानेश्वर ब्रह्मबोधाने स्थिर सुख पावते झाले. ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतल्यानंतर सोपानदेव, चांगदेव, मुक्ताबाई, निवृत्तीनाथ यांनी सर्वांनी एका वर्षाच्या अवकाशामध्येच आपले अवतार कृत्य संपवले.
आणि श्रोतेहो, याचबरोबर संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे चरित्र या ठिकाणी समाप्त होत आहे. हा व्हिडिओ माऊलींचे चरित्र सांगण्याचा आम्ही जो प्रयत्न केला आहे तो तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि माऊलींचे हे चरित्र, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअरसुद्धा अवश्य करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.